पंढरपूर इथं विष्णुपद उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून मंदिर समितीच्या वतीनं पुरेशा सोयी सुविधा या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत.
मार्गशीर्ष शुद्ध एक ते मार्गशीर्ष वद्य तीस या कालावधीत श्री विठ्ठलाचं वास्तव्य विष्णुपदावर असतं अशी धारणा आहे. त्यामुळं महिनाभर विष्णुपद इथं दर्शनास भाविकांची गर्दी असते. यंदाच्या वर्षी दिनांक दोन ते तीस डिसेंबर या दरम्यान विष्णुपद उत्सव संपन्न होत असून दिनांक दोन डिसेंबरपासून मोठ्या उत्साहात या उत्सवास सुरुवात झाली आहे. दरम्यान या ठिकाणी मंदिर समितीच्या माध्यमातून भाविकांना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्याची माहिती सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. दर्शन रांगेसाठी बॅरिगेटिंग, सुरक्षा व्यवस्थेकामी कमांडोज, पिण्याच्या पाण्याची सोय, स्वच्छता, अभिषेक, पूजा भाविकांना उपलब्ध करून देणं, विद्युत रोषणाई तसंच अन्य अनुषंगिक व्यवस्था करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी वनभोजनाची प्रथा असल्यानं स्वच्छतेसाठी जादा कर्मचाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली आहे. याचबरोबर पंढरपूर नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना देखील पत्रव्यवहार करून आवश्यक ती सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत सांगण्यात आल्याचं यावेळी कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितलं.